घरकुलाची मिळालेली रक्कम बँकेतून काढून पायी जाणाऱ्या शेतकरी महिलेच्या अंगावर दोन दुचाकी स्वारांनी मिरचीपूड टाकून लुटल्याची घटना घाटंजी येथे घडली. दुर्गा पांडुरंग टेकाम असे लुटलेल्या शेतकरी महिलेचे नाव आहे. दुर्गा टेकाम या महिलेच्या खात्यात महाराष्ट्र बँकेमध्ये घरकुलाची मिळालेली वीस हजार रुपये रक्कम जमा झाली. दरम्यान महिलेने मिळालेली रक्कम बँकेतून काढल्यानंतर पिशवीमधून पायी जात असताना मागावर असलेल्या दुचाकी स्वारांनी तिच्या अंगावर मिरची पूड फेकून पिशवीत असलेली रक्कम लुटल्याची घटना घाटंजी येथे उघडकीस आली. दरम्यान या प्रकरणी शेतकरी महिलेने घाटंजी पोलिसात तक्रार दाखल केली.
हं.
घरकुलचे पैसे काढले.
नाव काय बाई तुमचं?
दुर्गा पांडुरंग टेकाम, बोदडी.
कुठं राहते? हां, कशाचे पैसे काढले म्हटलं?
घरकुलचे.
कोण्या बँकेतून?
महाराष्ट्र बँक.
हां, नंतर काय झालं?
पैसे काढून बाहेर निघाली, येत होती.
हं.
मग पावडर टाकून पैसे काढले.
कोणी टाकलं पावडर?
आता तेवढं काम आहेत मले.
बरं, पावडर कुठे टाकलं?
ते आपलं काम म्हणते का ते
नाही, म्हणजे पावडर.
तोंडात नाही या डोळ्यात नाही.
डोळ्यात पावडर मारलं आणि पैसे हिसकून घेतले.
हो. पैसे हिसकून घेतले, तैला पैसे काढून उरावर फेकून दिले.
हो का? किती जण होते का?
दोघच होते.